नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेमार्फत आणखी 3 पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. हे 3 पदे कोणते आहे आणि कोणत्या झेडपीने आपला निकाल जाहीर केलेला आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, सर्वात अगोदर वरिष्ठ सहाय्यक लेखापाल आणि दोरखंडवाला या 2 पदाचे निकाल जाहीर करण्यात आलेले होते. तर मित्रांनो, हे जे निकाल आहे टप्प्याटप्प्याने जाहीर केले जात आहे झेडपी मार्फत, म्हणजे सर्व झेडपीने आपला निकाल एकदम जाहीर केलेला नाही आहे, तर प्रत्येक झेडपी हे टप्प्याटप्प्याने आपला निकाल हे जाहीर करत आहे. तर ज्या झेडपी अंतर्गत तुम्ही दोरखंडवाला आणि लेखापाल या पदासाठी अर्ज भरलेला असेल आणि तुमचा निकाल जाहीर व्हायचा असेल तर आज सायंकाळपर्यंत हा निकाल लागू शकतो. ठीक आहे, पण मित्रांनो एवढं लक्षात ठेवायचं, टप्प्याटप्प्याने हे निकाल लावला जात आहे, एकदम संपूर्ण झेडपी मार्फत हा निकाल जाहीर होत नाहीये. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या 3 पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि कोणत्या झेडपी मार्फत हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर
बघा मित्रांनो, हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा आहे विस्तार अधिकारी कृषी. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक्सटेन्शन ऑफिसर ॲग्रिकल्चर आणि झेडपी कोल्हापूर मार्फत ह्या निकाल लावण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा 195 विद्यार्थी अफिअर्ड झालेले आहे आणि 144 विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाईड करण्यात आलेले आहे. 200 पैकी 90 मार्क्स असेल तर त्यांची नाव या मेरिट लिस्टमध्ये येणार आहे. तर बघा संपूर्ण मेरिट लिस्ट कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे. तर एक्सटेन्शन ऑफिसर ॲग्रिकल्चर झेडपी कोल्हापूर मार्फत निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. इतर झेडपीचा निकाल लवकरच जाहीर केला जाईल. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा 200 पैकी 168 हायेस्ट मार्क्स आहे, 200 पैकी 168 टोटल 144 विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे या लिस्टमध्ये. ज्या विद्यार्थ्यांना 90 मार्क्स आहे त्यांची पण नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर हा जो निकाल लावण्यात आलेला झेडपी कोल्हापूर मार्फत विस्तार अधिकारी कृषी या पदासाठी. दुसरा जो निकाल आहे तो आहे झेडपी ठाणे मार्फत लावण्यात आलेला आहे आणि पदाचं नाव आहे हेल्थ सुपरवायझर म्हणजे आरोग्य पर्यवेक्षक. लक्षात ठेवायचं, आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, एक्झाम डेट या ठिकाणी 10 ऑक्टोबर दिलेली आहे, म्हणजे 10 ऑक्टोबरला ज्या पदांची परीक्षा झालेली होती त्यांचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी विद्यार्थी बघा किती निवडले आहेत, तर ठाणेमध्ये फक्त 9 विद्यार्थी निवडलेले आहे. 200 पैकी 120 मार्क्स या ठिकाणी हायेस्ट आहे. ठीक आहे, 200 मार्क्सचा पेपर होता आणि 120 मार्क्स तुम्हाला हायेस्ट या ठिकाणी मिळालेले आहे. 90वाल्याची पण नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. तर बघा मित्रांनो, नंतरचा निकाल लावण्यात आलेला आहे नांदेड झेडपी मार्फत, पदाचं नाव आहे हेल्थ सुपरवायझर. ठीक आहे, तर यामध्ये 17 विद्यार्थी क्वालिफाय करण्यात आलेले आहे. बघा याची मेरिट लिस्ट कशा प्रकारची आहे, तर 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता. आणि मित्रांनो बघा नांदेडमध्ये 116वाला हायेस्ट आहे, ज्या विद्यार्थ्याला 116 मार्क मिळालेला 200 पैकी तो हायेस्ट विद्यार्थी आहे या ठिकाणी, म्हणजे याची नियुक्ती या ठिकाणी 100% होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि विद्यार्थ्यांना 90 मार्क्स मिळालेले आहे त्यांची पण कागदपत्र पडताळणीसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे, मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे.
आणि मित्रांनो, नंतरचा जो निकाल लावण्यात आलेला आहे तो झेडपी नांदेडमार्फत लावण्यात आलेला आहे आणि पदाचं नाव आहे विस्तार अधिकारी सांख्यिकी. लक्षात ठेवायचं, विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे. तर या पदाची परीक्षा ही 8 ऑक्टोबरला झालेली होती. ठीक आहे, एक्झाम डेट या ठिकाणी बघू शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघा, 509 विद्यार्थी क्वालिफाईड करण्यात आलेले आहे. 509 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मेरिट लिस्टमध्ये. तर बघा मित्रांनो, 200 मार्कचा तुमचा पेपर होता. तर झेडपी नांदेडमार्फत हा निकाल लावण्यात आलेला आहे. पदाचं नाव विस्तार अधिकारी सांख्यिकी. तर मेरिट लिस्टनुसार हायेस्ट मार्क्स आहे 182. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 182वाला हायेस्ट आहे. तर बघा मित्रांनो, 509 विद्यार्थ्याची मेरिट लिस्टमध्ये नावं आलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्याला 90 मार्क्स मिळालेले आहे त्यांचं पण नाव या मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे. झेडपी नांदेडमार्फत हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदाचा. काय मित्रांनो, एक्झामनुसार हे रिझल्ट लावला जात आहे. 7 तारखेला जे पदांची परीक्षा झालेली होती त्यांचा निकाल अगोदर लावण्यात आलेला. सर्वात अगोदर ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्यांचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर मग सांख्यिकीचा निकाल लावला विस्तार अधिकारी, नंतर विस्तार अधिकारी कृषी, नंतर आरोग्य पर्यवेक्षक, म्हणजे या 5 पदांचा निकाल लावण्यात आलेला आहे. यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदाचा निकाल जाहीर केला जाईल. त्यानंतर ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार.
तर मित्रांनो, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी या 3 पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. विस्तार अधिकारी कृषीचा निकाल हा झेडपी वाशिम, झेडपी कोल्हापूर मार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. तर आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा निकाल झेडपी नांदेड आणि झेडपी ठाणे यांनी जाहीर केलेला आहे. तसेच विस्तार अधिकारी सांख्यिकी याचा निकाल झेडपी नांदेड आणि झेडपी वाशिम मार्फत प्रसिद्ध केलेला आहे. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि मित्रांनो, तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या झेडपीच्या वेबसाईटवर जाऊन आपला निकाल चेक करत राहायचं. तर या सर्व पदाचे निकाल हे उद्या सायंकाळपर्यंत उपलब्ध केल्या जाईल संबंधित वेबसाईटवर. तर इतर झेडपीचे निकाल लागल्यानंतर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.